रोज सकाळी हिरव्या गवतावर पायी चालल्यानं दृष्टी सुधारते. सकाळी रिकाम्या पोटी पपईचं सेवन करणं खूप फायदेशीर आहे. जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचाला अडचण येत असेल, मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असू शकतो. तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, पोहे, फळांचा रस, अंकुरलेले धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. फ्रीजच्या पाण्याऐवजी भांड्याचं पाणी प्या. फ्रीजचं थंड पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. रात्री अंधारात झोपल्यानं डिप्रेशनचा धोका कमी होतो. जर एखाद्या महिलेला अपचन, पोटदुखी किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर बाब असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणं काही गंभीर आजार किंवा कर्करोगामुळे देखील असू शकतात. तो गर्भाशयासंबंधित कर्करोग किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो. त्यामुळं डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार महत्त्वाचं आहे. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. दातांनी नखं चावू नका, यामुळं तुमची दृष्टी कमकुवत होते. टोमॅटो सूप पिल्यानं वजन कमी होते. डोळे आणि त्वचेसाठी ते खूप फायदेशीर असते. जे लोक घाईनं जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा देखील होऊ शकतो. अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळं बद्धकोष्ठता आणि जास्त वेळ बसून राहिल्यानं होणारे पोटाचे आजार कमी होण्यास मदत होते आणि ते एनर्जी बूस्टर देखील आहे. जास्त भात खाल्ल्यानं मधुमेह होतो. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्यानं डोकेदुखी होते. रोज गूळ खाल्ल्यानं चेहऱ्यावरील काळे डाग आणि पिंपल्स निघून जातात. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे सेवन करावे. तोंड भरून अन्न खाऊ नका, त्यामुळं पोटाची चरबी वाढते. कोल्ड्रिंकऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा शेक यासारख्या पेयांचं सेवन करा, ज्यामुळं शरीराला पोषक तत्वही मिळतील. रोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केल्यानं केस मजबूत होतात. पोटदुखी किंवा जळजळ झाल्यास पुदिन्याचं सेवन करणं खूप फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही पाण्यात मिसळून पुदिन्याचं सेवन करावं आणि दिवसातून एक किंवा दोनदा ते सेवन करू शकता. वेलची मिसळून दूध पिल्यानं शरीराचा थकवा दूर होतो.